मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे आणि आता लगेच थोड्या वेळात आपलं शिष्टमंडळ मंत्र्याकडे पोहोचलेलं आहे आणि सर्व तमाम महाराष्ट्रातील गटप्रवर्तक भगिनीचे मी मनपूर्वक व शब्दसुमनाने स्वागत करते.
बऱ्याच वेळ हे धरणे आंदोलन सकाळपासून 10 वाजल्यापासून चालू आहे. त्याच्यानंतर आपल्या दोन आहेत, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग. सार्वजनिक आरोग्य विभागाचे मंत्री माननीय दानवे साहेब यांच्या उपस्थितीत बैठक आपण लावलेली आहे.
तुम्ही ट्रेनचा प्रवास कशा अवस्थेत करून आलात आणि कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही आशा व गटप्रवर्तक भगिनी कोणत्या पद्धतीने लढलात?
त्यासाठी प्रशासनिक पदाधिकारी कविता कुंभारे त्यांचा कारखाना मोठा आणि आहे, ते सगळेजण चर्चेसाठी गेलेले आहेत.
तुम्हाला कोरोना योद्धा म्हणून WHOने घोषित केलं, पण आपल्या मागण्या ज्या आहेत गटप्रवर्तकांच्या त्या अपुऱ्या ठेवल्या मंत्र्यांनी.
त्या चर्चा काय चालून 8 ते अशा थांबणार आहे. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सचिवांसोबत मीटिंग घेतो असं सांगतायत आणि मंत्र्यांसोबत आहे असं सांगितलं आहे.
आणि जे शिष्टमंडळ आहे, जी कृती समिती बनलेली आहे, मी आशाच्या वतीनं नागपूर जिल्ह्याची महासचिव आणि राज्य उपाध्यक्ष सीटू म्हणून फेडरेशनमध्ये काम करत आहे आणि कृती समितीमध्ये काम करत आहे.
सचिव टोटल असंख्य सचिव आहेत. आपल्या या धरणे आंदोलनासाठी मार्गदर्शन व पाठिंबा देण्यासाठी बृहन्मुंबई राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस माननीय अरुणा जैन साहेब येत आहेत.
मी याच्यासाठी इथे आमंत्रित झालेली आहे की महाराष्ट्रातून तमाम गटप्रवर्तक इथे आलेले आहेत आणि त्यांच्या पदरात काहीतरी पडावं आणि आपण इथे सर्वांना सांगून आलो की आम्ही मुंबई येथे आझाद मैदानाला चाललो, पण कोणत्या मागणीला घेऊन चाललो हे कळलेलं नाही आहे की आपल्याला आशांना 7,000 आणि गटप्रवर्तकांना 10,000 आणि संत्री मंत्री कुठेतरी कमी पडत आहे आणि घोषणा करतात लाडकी बहीण योजना, मेरे प्यारी बहनों और भाइयों, मोदीजीची घोषणा मेरे प्यारी बहनों.
आता आलेल्या आपल्या धरणा कार्यक्रमामध्ये प्रथम मी व्यासपीठावरती यावं यांच्या विनंती करतो. आणि अरुणा जैन साहेब यांचे स्वागत आपल्या सर्वांच्याकडून करावं. अरुणा जैन साहेब, आपले स्वागत आहे. तर साहेब, आपण आमच्या या धरणे आंदोलनासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल खूप खूप आभार आहे आणि आपले मार्गदर्शन आम्हाला खूप महत्त्वाचं आहे, त्याचं आपण मार्गदर्शन करावं म्हणून.
या लाडक्या बहिणीला तुम्ही भाऊबीजाचे 2,000 रुपये देऊ शकत नाही, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये देऊ शकत नाही. जे तुम्ही घोषणा करता ते नुसते पेपरवर असते.
साहेब, आपण व्यासपीठावरती यावं यामध्ये.
आता लाडकी बहीण योजना याच्यासाठी आमच्या गटप्रवर्तक भगिनींना आम्हाला 10-10 वाजता फोन येत आहे, ओहो मॅडम फॉर्म कुठे टाकायचा, कोणते डॉक्युमेंट्स लागतात. अरे मूर्खांनो, ज्या अजितदादा पवारनी घोषणा केली त्यांना का बरं विचारत नाही तुम्ही? त्यांनाच विचारायला पाहिजे हा जॉब, हा प्रश्न. ज्यांनी घोषणा करतात, पेपरबाजी करतात आणि लगेच मदत बंद पण योजना होतात. प्रधानमंत्री मातृवंदन योजना, कितीतरी लाभार्थ्यांचे फॉर्म टाकलेले, लाभार्थी घरी येतात. आमच्या गटप्रवर्तक ताईंना रात्री बेरात्री दारू पिऊन असतात लाभार्थी, फोन करत असतात, त्रास देत असतात. या लाडली बहीण योजनेसाठी पूर्ण गटप्रवर्तक आणि आशा भगिनी त्रासून गेलेले आहेत. आता 2 दिवसात पेपरबाजी केली, पण आम्ही इतक्या कंटाळलेलो आहोत. ट्रेन मध्ये बसत आहे, फॉर्म कुठे भरायचा मॅडम, फॉर्म कुठे भरायचा? माझी एक लाभार्थी रात्री 10 वाजता फोन करते, मॅडम तुम्ही सांगा ना अंगणवाडीत फॉर्म भरायचा आहे का, कुठे भरायचा आहे? मी म्हटलं ज्यांनी पेपरबाजी केली त्या दादांना विचारा की तुम्ही घोषणा केली तर किती लाभार्थ्यांना देणार आहे म्हणून. हेच आम्ही त्यांना सांगितलं. आणि भगिनींनो, खचून न जाता, न घाबरता, न भीता, आपली लढाई ही रस्त्यावरची आहे. आपण संघटनेला रोष व्यक्त न करता सरकारवर रोष व्यक्त करायला पाहिजे. संघटना तुमच्या पाठीशी आहे, कृती समिती आपल्या पाठीशी आहे. सतत दिवस रात्र आम्ही धडपड करत असतो तुमच्यासाठी. जसं आशांना मिळालं तसं गटप्रवर्तकांना मिळालाच पाहिजे. हे आपल्या हक्काचं मागणं आहे. आपण कोणाला भीक मागितलेली नव्हती. त्यांनीच म्हटलं होतं आशांना 7,000, गटप्रवर्तकांना 10,000. उलट दिवाळी बोनस 2,000, पेपरबाजी केली, पत्र निघालं, मग ग्रँट कुठं अटकली आहे, कुठे अटकली आहे? 15,000चा 3 महिन्याचा मानधन अडकलेलं आहे आणि ते सुद्धा देत नाही आहे. पत्र व्यवहार करतो, वारंवार त्यांना भेटत आहोत, त्यांच्या दालनामध्ये जातो. अजूनपर्यंत भाऊबीजाची फाईल जोपर्यंत दिवाळी येत नाही ना तोपर्यंत भाऊबीज सुद्धा मिळणार नाही. एक लढाई आपल्याला भाऊबीजसाठी या रस्त्यावर उतरून लढावं लागेल. आपण रस्त्यावरची लढाई जोपर्यंत रस्त्यावर उतरून लढत नाही तोपर्यंत आपल्या पदरात आणि आपल्या हक्काचं मागणं आपण आपल्या पदरात पाळू शकत नाही. आणि या महाराष्ट्राच्या वतीनं, या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो की आपण जोपर्यंत एक दिवसाच्या आंदोलनानं त्यांच्यावर फरक पडत नाही, पण जोपर्यंत ऑनलाईन कामावर आपण बहिष्कार टाकलेला होता, आपण म्हटलं होतं त्यांना आम्ही ऑनलाईन कामं करणार नाही, तरी सुद्धा आपल्याला ऑनलाईन कामाचा बोजा दिलेला आहे. अधिकारी इकडे मेसेज टाकतात, झालं नाही का, केलं नाही का, झालं नाही का, केलं नाही का. अरे जोपर्यंत पगारी सरकारी नोकर खुर्च्या तोडा 40 आणि 50 हजाराचं मानधन घेतो त्याचा सुद्धा डाटा एका दिवसात जात नाही ऑनलाईन. आणि तुम्ही या खालच्या कर्मचाऱ्यांना त्रास देत असतात. ओ रात्र त्रास, आपण संपातून का गेलो नाही तर त्यांचा त्रास इतका वाढलेला आहे, शारीरिक मानसिक त्रास आपल्याला सर्वांना होतो इथे. तर भगिनींनो, आपण एकजुटीने कृती समितीच्या नेत्यांशी पाठीशी राहून झगडलं पाहिजे. हे आपण सरकारला सांगितलं पाहिजे की आम्ही एकजुटीनं एक इथे या आझाद मैदानाला मोठा लढा देत आहोत. यानंतरही आमची मागणी आमच्या पदरात टाकली नाही तर पुढच्या निवडणुकीला आम्ही आता तर एक छोटा धक्का दिलेला आहे, पण पुढच्या निवडणुकीला एक मोठा धक्का देऊन पूर्ण पानदान सोपडा करून हे मैदान साफ करावं लागेल अशी मी इथे घोषणा देते. आणि सर्व महाराष्ट्रातील भगिनींना एकच सांगते, संघटित रूपाने राहून संघर्ष करून लढायचं आहे. आपली लढाई संघर्षाचीच आहे आणि संघर्षातूनच आपल्याला सर्व काही मिळालेलं आहे आणि पुढेही मिळत राहणार. तुमच्यासाठी एकजुटीने लढायला तयार आहोत आणि पुढेही लढत राहणार. आणि कृती समिती तुमच्या सर्वांच्या सोबत आहे. काही नेत्यांनी आम्हाला इथे सांगितलेलं आहे की कोणी पैशाची मागणी करतात, हे बघा, कोणी सरकारी कर्मचारी पैसे घेत नाही आणि आम्ही मंत्री संत्र्यांना पुरवित करणार नाही. ही पैशाची मागणी नाही आहे, ही आपल्याला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे याच्यासाठी आपली मागणी आहे. कोणी पैसे न घेता, कोणत्या याला विकत न घेता आमचे कृती समितीचे नेते कोणाच्या आश्वासनाला बळी पडत नाही, कोण्या पैशाची मागणी करत नाही. म्हणून इथे आज एक इथे आझाद मैदानाला मोठ्या संख्येनं कृती समितीचे